नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रो, सव्वीस म्हणजे दहा नोव्हेंबरपासूनच एकदम थंडीमध्ये जोरदार वाढ होणार आहे. ही वाढ जवळजवळ पंधरा नोव्हेंबरपासून जास्त होण्याची दाट शक्यता आहे. एकदम कडाक्याची थंडी सुरू होणार आहे. आता रोजची रोज थंडीमध्ये वाढ होत राहणार आहे. अकरा तारखेला, बारा, तेरा, चौदा अशा तारखांना रोज थंडी वाढत राहणार आहे आणि ही थंडी पंधरा तारखेपासून एकदम कडाक्याची थंडीला सुरुवात होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, खास करून एक सांगायचं म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये जो वीस तारखेलाच हा लो प्रेशर झालेला तयार झालेला आहे आणि तो बंगालच्या उपसागरामध्ये मध्यभागी होता, बंगालच्या उपसागरामध्ये लांब होत होतो आणि तो सध्या आता तो जवळ येत आहे. विशाखापट्टणम, विजयवाडा आणि चेन्नई या किनारपट्टी जवळ येत आहे. त्यामुळे काय झालं आहे, पावसाळी वातावरण हे चेन्नई तसेच कर्नाटक, आंध्र प्रदेश यामध्ये देखील खूप पावसाळी वातावरण राहणार आहे. तसेच इकडे पाहिला असता तेलंगणामध्ये देखील पावसाचे वातावरण राहणार आहे आणि महाराष्ट्रात देखील ह्याचा प्रभाव जाणवू शकतो. हा प्रभाव एक डिसेंबरच्या आसपास किंवा सध्या तरी तेवीस नोव्हेंबरपर्यंत कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही, परंतु सातत्याने या लो प्रेशरचा प्रभाव हे जाणवण्यास सुरुवात झाली आहे तेवीस तारखेपासून आणि तो एक तारखेला चोवीस, पंचवीस असे दोन तीन दिवस पुढचे महत्त्वाचे आहेत. पंचवीस सव्वीस नोव्हेंबर, या जर पंचवीस सव्वीस नोव्हेंबरला हा लो प्रेशर जर कर्नाटकमध्ये आला तर काय होणार आहे, महाराष्ट्रात त्याचा प्रभाव, पावसाचा प्रभाव, पाऊस येण्याचा प्रभाव शक्यतो जास्त राहण्याची दाट शक्यता आहे. कारण शेतकरी मित्रो, सध्या तेवीस तारखेलाच हा लो प्रेशर कर्नाटक या भागामध्ये खूप असे जोरदार पावसाळ्याचे वातावरण दाखवलं आहे. एकदम जोरदार तुफान पाऊस आहे, वावणी एकदम मुसळधार पावसाची शक्यता आहे तेवीस तारखेला कर्नाटक या भागामध्ये, बेंगलोर तसेच आंध्र प्रदेश या भागामध्ये. आणि याचा प्रभाव तेवीस तारखेला सोलापूरच्या काही भागामध्ये, अक्कलकोट या भागामध्ये थोडाफार प्रमाण कमी जास्त प्रमाणात पाऊस येऊ शकतो. तसेच सांगलीच्या काही भागामध्ये देखील पाऊस येऊ शकतो, पण सध्या तरी नाही, पण येऊ शकतो. कारण पुढची अपडेट आल्यानंतर आपण आपण सांगू कोणत्या तारखेला पाऊस आहे, कोणत्या तारखेला नाही. परंतु शेतकऱ्यासाठी जरा खूप धोक्याचा डिसेंबर महिना राहण्याची शक्यता आहे. तरी आपण आपले कोणतेही नियोजन जे असेल कामाचे ते आपले नियोजन योग्य पद्धतीने करा, कारण ह्या लो प्रेशरचा धोका खूप जाणवण्याची दाट शक्यता आहे. हा जो लो प्रेशर कर्नाटक, बेंगलोर या भागामध्येच येऊन इकडे जर सरकला गेला तर महाराष्ट्रात त्याचा काहीच परिणाम होणार नाही. आणि सध्या तरी I am D मॉडेलने पूर्ण नोव्हेंबर महिना तीस नोव्हेंबरपर्यंत कसल्याही प्रकारच्या पावसाचा अंदाज दाखवला नाही. पण तिथून पुढं एक नोव्हेंबरपासून एक डिसेंबरपासून पावसाचा अंदाज येण्याची दाट सध्या तरी दाट शक्यता दाखवत आहे, कारण हा लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला आहे आणि या चक्राकार एकशे सहा सहा लो प्रेशर आहे हलक्या काम. त्यामुळं महाराष्ट्रात एक डिसेंबर महिन्यामध्ये जास्त करून पाऊस येण्याची शक्यता आहे, कारण हा पाऊस सटीला पाऊस आपल्या महाराष्ट्राच्या पंचांगानुसार सांगितलं पाहिला असता सटीला पाऊस येत असतो. मग सटीच्या आधी येईल किंवा सटीच्या नंतर, आणि हा पाऊस सटीच्या नंतर येण्याची दाट शक्यता आहे. तरी शेतकरी मित्रांनो, अशी रोजचे रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि रोजचे रोज व्हिडिओ जर पाहिला तर आपल्याला समजेल की हा पाऊस कोणत्या तारखेला येणार आहे आणि कोणत्या तारखेला नाही. यासाठी आपल्याला व्हिडिओ हा रोजचे रोज पाहावा लागेल. तरी शेतकरी मित्रांनो, असेच रोज रोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओ.